पैशाची असो की ब्लड बँक, अनेक प्रकारच्या बँका आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो. पण एक अशी बँक नेरूरच्या शेतकरी तरुणानं तयार केली आहे की जी आपल्या अन्नधान्याशी आणि त्यातून मिळणाऱ्या पोषण मूल्याशी संबंधित आहे. आपल्या देशाला कृषीची परंपरा आहे. या कृषी क्षेत्राशी संबंधित बियाण्यांची बँक कुडाळ तालुक्यात नेरूरचे सूर्यकांत कुंभार यांनी तयार केली आहे. मुख्यत्वे करून त्यांनी आपली जी पारंपरिक बियाणी आहेत ती जोपासली आहेत, त्यांचं ते संवर्धन करतायत. आज आपण जे अन्न खातो ते विषयुक्त असतं, त्यामुळे या पारंपरिक बियाण्यांपासून लोकांना चांगलं अन्न मिळावं, शेतकऱ्यांनी ते संवर्धन करावं या हेतूनं ही बँक सुरू केल्याचं कुंभार यांनी सांगितलं.
नमस्कार, मी सूर्यकांत कुंभार, राहणारा नेरूळ, तालुका कुडाळ. आमची 30 एप्रिल 2023ला ह्या सीड बँकेची उद्घाटन झालेलं आहे आणि त्या उद्घाटनामध्ये आम्ही पारंपरिक बियाणांचं जतन, म्हणजे त्याच्यामध्ये भाताच्या जाती वेगवेगळ्या 30 एक प्रकार भाताचे आहेत, त्याच्यानंतर भाजीपाल्याचं बियाणं, त्याच्यानंतर घेवड्यामधल्या काही एक 10-15 जाती आणि भाजीपाल्यामधल्या काही फळभाज्या अशा संवर्धित करतो आहे आणि ते लोकांना आदानप्रदान करण्याचं आम्ही एक व्रत आम्ही घेतलेलं आहे. आणि आम्ही जर एखादं बियाणं दिलं, समजा 1 किलो बियाणं दिलं तर परत शेतकऱ्याकडून रिटर्न आम्ही घेताना 1-2 किलो बियाणं घेतो, कारण आमची बँक पण चालायला पाहिजे. आणि आम्ही जे काय करायचं आहे ते सगळं सेंद्रिय पद्धतीने करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यानंतर काही बियाणे आम्ही शेतकऱ्यांना 2-2 बियाणे प्रत्येकांना वाटून दिलेले आहेत, जेणेकरून ते बियाणं आपल्याकडे संवर्धित होईल, आपली बँक व्यवस्थित चालेल आणि चांगलं विषमुक्त अन्न आपल्याला भावी काळात मिळेल.
कोणत्या प्रकारचे बियाणे याच्यामध्ये आहे?
भातामध्ये 30 एक प्रकार आहेत. डामगा आहे, वालय आहे, बुटकी वालय आहे, कोथिंबीर साळ आहे, त्याच्यानंतर धनेसाळ म्हणून आहे, त्याच्यानंतर एक काळा भात आहे, कृष्णसाळ आहे, विक्रम आहे, सोरटी आहे, मोगरा आहे, त्याच्यानंतर मसुरी वगैरे हा एक आमच्याच,
बरं, याची आवश्यकता का वाटली हे अशा बँक तयार करायची?
कारण ह्या ज्या जाती आहेत त्या हजारो वर्षे आपल्याकडे आहेत आणि हजारो वर्षे असल्यामुळे त्याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू चांगली आहे. त्याच्यामुळे त्या न्यूट्रिशन व्हॅल्यूमुळे आपल्याला अन्न कमी लागतं आणि पोषक तत्व त्याच्यामधून भरपूर प्रमाणात मिळतात. त्यामुळे ह्या जपण्याचे आम्ही एक व्रत घेतलेलं आहे, कारण ते आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
या बियाणे बँकमध्ये फक्त भातच नाही तर भाज्या, फळभाज्या, कडधान्य अशी अनेक प्रकारची पारंपरिक बियाणी उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांनी ही बियाणे वापरली तर या पारंपरिक आणि आपल्याला पोषण मूल्य देणाऱ्या बियाणांचं निश्चितच संवर्धन होणार आहे. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.